नितेश राणे यांनी खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. सतत देशी दारू घेतल्यानंतर डोक्यावर काय परिणाम होतो याचे उत्तम उदाहरण म्हणजे खासदार संजय राऊत यांची सकाळची पत्रकार परिषद. बाजूला असणारा बडगुजर याला अजून खड्ड्यात टाकण्याचे काम हे संजय राऊत यांनी आता केले आहे. आतापर्यंत बडगुजर काय म्हणत होते, मी त्या सलीम कुत्ताला ओळखत नाही, मी त्या पार्टीत गेलोच नाही, ते फोटो हे मोर्फ आहेत. पण काल रात्री संजय राऊत यांनी सांगून टाकले होते की तो एक अपघात होता. हा कुठला तरी फोटोग्राफ दाखवत आहे भाजप पदाधिकाऱ्याचा, कुठला तरी पुरावा दे. बिनबुडाचे भुंकण्याचे काम संजय राऊत हा नेहमीच करत असतो. आम्ही पुरावा दिला, आरोप केले आणि मग फोटो दाखवले. ती पार्टी एका भाजप पदाधिकाऱ्याची होती असे सांगतो, पण फोटोग्राफ दाखवून होत नाही. तुझेही फोटो आम्ही एका डॉक्टर महिलेसोबत दाखवायचे का? तुझे आणि तिचे काय संबंध आहेत याबद्दल वेगळी माहिती द्यायचा प्रयत्न करायचा आहे का? फोटोग्राफ दाखवायच्या अगोदर बडगुजरच्या मागचा गॉडफादर कोण आहे तू आजच्या पत्रकार परिषदेमधून दाखवून दिले आहे. बडगुजर तो सिर्फ झाकी है, संजय राऊत तो अंदर जाना अभी बाकी है, असा जोरदार हल्लाबोल नितेश राणे यांनी केला आहे.
सतत देशी दारू घेतल्यानंतर डोक्यावर काय परिणाम होतो ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे संजय राजाराम राऊतची सकाळची प्रेस. बाजूला उभ्या असलेल्या बडगुजरला अजून खड्ड्यात टाकण्याचं काम या संजय राजाराम राऊतनी केलेलं आहे. आत्तापर्यंत बडगुजर काय बोलत होते की मी सलीम कुत्ताला ओळखतच नाही, मी त्या पार्टीमध्ये गेलोच नाही, ते फोटोग्राफ मॉर्फ आहेत. पण काल रात्री तर संजय राव राजाराम राऊतनी सांगून टाकलं की तो एक अपघात होता, म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने स्वीकारलं की ती पार्टी झालीच होती. मोठा फोटोग्राफ दाखवतोय कुठला तरी भाजपच्या पदाधिकाऱ्याचा, कुठला तरी पुरावा दे. बिन पुरावा बिन पुराव्याचं भोकण्याचं काम तर संजय राजाराम राऊत नेहमीच करतो. आम्ही पुरावा दिला, व्हिडिओ दाखवले आणि त्यानंतर आरोप केले. आता ती पार्टी भाजपच्याच पदाधिकाऱ्यांनी बोलवलं, हे फोटोग्राफ दाखवून होणार नाही. मग तुझेही फोटोग्राफ एका डॉक्टर महिलेवर आम्ही दाखवायचे का? आणि मग मग तुझे आणि तिचे काय संबंध आहेत ह्याबद्दल वेगळी माहिती द्यायला प्रयत्न करायचं का? म्हणून फोटोग्राफ दाखवण्याच्या अगोदर बडगुजरच्या मागचा गॉडफादर कोण हे तू आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दाखवून दिलेलं आहेस.
गृहराज्यमंत्री शिवसेनेकडे कधीच नव्हतं, म्हणून थोडं शुद्धीत राहून जरा इतिहास तपास, मग तुला कळेल की कोणाकडे गृहराज्यमंत्रीपद केव्हा होतं हे नक्की तुला कळेल. जाता जाता एवढंच सांगेन की सुधाकर बडगुजर तो सिर्फ झाकी है, संजय राजाराम राऊत को अंदर जाना अभी तक बाकी है.